नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आपले चॅनल भक्तिभवनमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. स्वामींची कृपा तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, सात दिवसाची गुरुचरित्राचे पारायण आपण कसे करावे आणि कुठले नियम पाळावेत याविषयी आपण आजची माहिती बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, पूर्ण नक्की बघा. मंडळी, चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दत्त जयंती आहे आणि दत्त जयंती म्हणजे सर्व दत्तभक्तांचा दिवाळीसारखा हा सण असतो. तो अतिशय उत्साहाने आणि आनंदाने हा सण प्रत्येक मठात, केंद्रात, मंदिरात साजरा केला जातो. त्यामुळे दत्त जयंतीच्या निमित्ताने तुम्ही गुरुचरित्राचे पारायण नक्की करावे. त्यामुळे तुमच्या आयुष्यात ज्या काही दुःख अडचणी असतील त्या दूर होण्यास तुम्हाला मदत मिळेल. तसेच तुमची जी काही इच्छा असेल ती तुम्ही संकल्पयुक्त गुरुचरित्राचे पारायण करावे. त्यामुळे देखील तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या पूर्ण होण्यास तुम्हाला मदत होईल. मंडळी, सात दिवसाची गुरुचरित्राचे पारायण करीत असताना तुम्ही सकाळी रोज लवकर उठावे. सकाळी उठल्यावर देवपूजा वगैरे सर्व उरकून देवपूजा झाली की ज्या दिवशी तुम्हाला गुरुचरित्राचे पारायण करायचे आहे त्या दिवशी तुम्ही घरच्या मंदिरात स्वामी महाराजांच्या समोर किंवा मंदिरात मठात एक नारळ आणि खडीसाखर ठेवून यावे आणि सांगावे की मी दत्त जयंतीपर्यंत गुरुचरित्राचे पारायण करणार आहे आणि तुमच्या इच्छा सांगाव्यात आणि तो नारळ आणि खडीसाखर तिथे ठेवावे आणि तुमच्या इच्छा सांगून तुमच्या मनातल्या गोष्टी सांगून महाराजांना प्रार्थना करावी की कुठलेही विघ्न न येता माझं हे पारायण पूर्ण होऊ द्या आणि माझी इच्छा पूर्ण करा. आणि असे सांगून नंतर तुम्ही घरी यावे आणि नंतर तुम्ही तुमच्या सोयीनुसार वेळ ठरवा की तुम्हाला कधी गुरुचरित्राचे पारायण करायचे आहे आणि ती एकच वेळ तुम्ही नेहमी त्याच वेळेस तुम्ही पारायणाला सुरुवात करावी. तुम्हाला रोज सकाळी लवकर उठून देवपूजा वगैरे सर्व उरकून झाली की तुम्ही संकल्प करावा. संकल्प हा एकाच दिवशी करावा. नंतर तुम्ही रोज वाचन करायला सुरुवात करावी. वाचताना एक वेळ निश्चित ठेवा आणि रोज तीच त्याच वेळेला तुम्ही वाचनाला सुरुवात करावी. सात दिवस दिवस वाचन करू शकाल ती वेळ तुम्ही ठरवा आणि त्याच वेळेला तुम्ही वाचन करावे. अचानक काही अडचण आली, शक्यच झाले नाही, खूप अशी अडचण आहे आणि आपण वाचू शकलो नाही तर तुम्ही वेळ बदलली तरी चालेल. रोज आज दुपारी, उद्या संध्याकाळी, नंतर सकाळी अशी वेळ बदलू नका. अडचण आली, तुम्ही करू वाचन करू शकला नाही त्याच वेळेस तुम्ही वेळ बदला. तसेच तुम्ही वाचन करताना जागा देखील निश्चित करावी आणि आसन हे एकच ठेवावे. गुरुचरित्राचे पारायण तुम्हाला ब्रह्ममुहूर्तापासून संध्याकाळी चार पर्यंत कधीही करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या दरम्यान तुम्ही वाचन करू नये, कारण त्यावेळेस दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ असते. सात दिवसाचे गुरुचरित्राचे पारायण करताना पहिल्या दिवशी एक ते नऊ अध्याय वाचायचे आहेत. दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय वाचायचे आहेत. तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस अध्याय वाचायचे आहेत आणि चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस अध्याय वाचायचे आहेत. तसेच नंतर पाचव्या दिवशी छत्तीस ते अडोतीस अध्याय वाचायचे आहेत आणि सहाव्या दिवशी एकोणतीस ते त्रेचाळीस अध्याय वाचायचे आहेत. नंतर सातव्या दिवशी चव्वेचाळीस ते बावन्न अध्याय वाचायचे आहेत. अश आणि नंतर तुम्ही पारायणाची सांगता करायची आहे. गुरुचरित्राचे पारायण करताना संकल्प हा करायचा आहे. तुमच्या इच्छा ह्या ज्या काही आहेत त्या सांगायच्या आहेत. पारायणाला सुरुवात करताना पूजा मांडणी केली तरी चालते आणि नाही केली तरी चालते. जर का तुम्हाला पूजा मांडणी करणे शक्य असेल तर तुम्ही नक्की करा. पारायण करताना तुम्ही देवघरासमोर देखील पारायण करू शकता. त्यामुळे देखील तुम्हाला जिथे सोयीस्कर वाटेल तिथे बसून तुम्ही पारायण करावे. पारायण करताना मध्येच उठू नये. गुरुचरित्र हा ग्रंथ तुम्ही एक पाटावर पिवळे कापड अंथरून त्याच्यावर ठेवावा आणि जेव्हा वाचायचा असेल तेव्हा तो तुम्ही जवळ घ्यावा आणि नंतर वाचन झाल्यावर तो पुन्हा जिथे आहे तिथे ठेवावा आणि नंतर त्याला अजिबात हात लावायचा नाही. गुरुचरित्राच्या ग्रंथाचे देखील तुम्ही रोज पूजन करावे आणि नंतर वाचन वाचनाला सुरुवात करावी. तुम्ही जेव्हा वाचनाला सुरुवात करता तेव्हा तुमच्याजवळ एक रिकामा पाट बाजूला ठेवावा. असे म्हणतात की जेव्हा आपण गुरुचरित्राचे पारायण करतो, वाचन करतो तेव्हा दत्त महाराज हे स्वतः तिथे येत असतात. त्यामुळे तुम्ही जेव्हा वाचन करता तेव्हा तिथे एक रिकामे पाट ठेवावे आणि नंतर वाचनाला सुरुवात करावी. दिवा हा लावलेला असावा. पूर्ण तुमचे वाचन होईपर्यंत अजिबात आधीमधी उठू नये आणि पूर्ण वाचन झाल्याच्या नंतर तुम्ही उठले तरी चालते. तुम्ही जसजसे अध्याय कराल तसतसे तुमच्या इच्छा पूर्ण होण्याची तुमचे मार्ग तुम्हाला भेटू लागतील. जर का तुम्ही गुरुचरित्राचे पारायण करणार असाल आणि घरात पूजा मांडणी करणार करणार असाल तर तुम्ही सात दिवस ती पूजा मांडणी तशीच ठेवायची आहे. रोज तिथे धूप दीप अगरबत्ती लावायची आहे आणि तिथे पाया पडून नंतर तुमची वाचनाला सुरुवात करायची आहे. तसेच दत्त महाराजांना काहीही रोज तुम्ही अध्याय वाचून झाल्यावर काहीही नैवेद्य दाखवावा. खडीसाखर दाखवू शकता, एखादे फळ दाखवू शकता किंवा मिठाई दाखवू शकता. काहीही साधा नैवेद्य तुम्ही दाखवावा. रोज आरती करावी. आधी गणपतीची आरती करावी आणि नंतर दत्त महाराजांची आरती करावी, स्वामी महाराजांची आरती करावी. गुरुचरित्राचे ग्रंथाचे पण पूजा रोज तुम्ही करावे, पाया पडावे. नियम आता आपण नियम बघू. सात दिवसात तुम्हाला कडक ब्रह्मचर्याचे पाल पालन करायचे आहे. तसेच तुम्हाला तुम्ही बेडवर झोपू नये. तुम्ही जर का खाली झोपत असाल तर खाली एखादी सतरंजी चटई टाकून तुम्ही झोपू शकता. तसेच जर का तुम्हाला झोपायला खाली झोपायला काही अडचण येत असेल तर तुम्ही बेडवरची गादी ही काढायची आणि बेडवर तुम्ही चटई किंवा सतरंजी अंथरून त्याच्यावर झोपू शकता. जर का तुम्हाला वाचन करताना खाली बसता येत नाही तर तुम्ही खुर्चीवर बसून देखील दत्त महाराजांना क्षमा याचना प्रार्थना करून वाचनाला सुरुवात करावी. तसेच तुम्ही या सात दिवसामध्ये जर का गुरुचरित्राचे पारायण करणार असाल, वाचन करणार असाल तर तुम्ही परअन्न अजिबात खाऊ नये आणि तसेच वाचनामध्ये खंड देखील आणू नये. जर का अचानक तुम्हाला मासिक धर्म आला येणार आहे हे महिलांना माहीतच असते आणि जर का या दिवसात मासिक धर्म हा तुम्हाला आला तर पारायण करायच्या आधी मासिक धर्म हा कधी येणार आहे हे महिलांना माहीतच असते. त्यामुळे तुम्ही महिलांनी ह्या सर्व गोष्टीचा विचार करून तुम्ही पारायणाला सुरुवात करावी. जर का अचानकपणे मासिक धर्म आला तर तुम्ही घरातल्या कुठल्याही व्यक्तीला तुम्ही किंवा इतर शेजारी जर का तुमचे ओळखीचे कुठले मित्रमंडळी असतील त्यांना देखील हे वाचन करायला सांगावे आणि पारायण पूर्ण करून घ्यावे. पारायण करताना जर का अचानक तुम्हाला सुतक पडलं तर अशा वेळेला गुरुजींना वगैरे तुम्हाला मिळाले तर तुम किंवा तुमचे मित्रमंडळी किंवा शेजारी पाजारी यांना वाचन करायला विनंती करावी आणि पारायण पूर्ण करून घ्यावे आणि त्यांनाच ग्रंथची पूजा मांडणी उचलायला पूजाची मांडणी उचलायला सांगावे. समजा घरात कुणी वारले असेल तर गुरुजींना किंवा शेजारी किंवा मित्र मंडळी यांना पूजा मांडणी उचलायला सांगावी. ग्रंथ झाकून ठेवावा आणि पारायण वाचू तुम्ही या जर का तुमच्या घरातच जर का कोणी वारले अचानकपणे तर तुम्ही पारायण वाचू शकत नाही, ते तिथेच थांबवावे आणि नंतर सुतक संपल्यानंतर तुमचे घरचे कुणी असेल तर सव्वा महिना झाल्यावर परत पहिल्यापासून तुम्ही पारायण पूर्ण करायचे. दत्त महाराजांना सर्व हकीकत सांगावी आणि राहिलेले पारायण मी आता पुन्हा पहिल्यापासून सुरुवात करत आहे, अशी ही माझी सेवा तुम्ही मान्य करून घ्या अशी त्यांना विनंती करावी आणि पारायणाला सुरुवात करावी. घरचं कुणी वारलं असेल तर सव्वा महिना तुम्हाला थांबावे लागेल आणि जर का दूरचे कोणी असेल तर सव्वा महिना थांबायची गरज नाही. सुतक फिटलं तर लगेच पारायण केले तरी चालतं. आता उद्यापन कसं करायचे ते बघू. दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही सातव्या दिवसाचे अध्याय वाचून घ्यावेत. नंतर स्वामींचा किंवा दत्त महाराजांचा आवडीचा जो काही नैवेद्य असेल तो स्वयंपाक तयार करावा आणि तो नैवेद्य अर्पण करावा. गुरुचरित्राची सांगता करावी. या दिवशी तुम्ही दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही घेवड्याच्या शेंगांची भाजी तर नक्कीच बनवायला पाहिजे. नैवेद्य दाखवताना स्वामी आणि दत्त महाराजांना ग्रंथांना संपूर्ण तुमच्या घरच्या देवांना स चे स्मरण करावे आणि त्यांची आरती करावी आणि नंतर तुम्ही त्यांची सांगता करावी. तसेच या दिवशी तुम्ही शेवटच्या दिवशी दत्त जयंतीच्या दिवशी पारायणाची सांगता कर झाल्यावर तुम्ही जोडप्याला जेवू घालावे. जर का तुम्हाला जोडपे भेटले नाही तर तुम्ही शिधा बाजूला काढून ठेवा आणि गरजूला दान करा. दत्त किंवा दत्त मंदिरात अर्पण केला तरी चालतो. असे हे उद्यापन करायचे आहे. गुरुचरित्राचे पारायणाची सांगता करायची आहे. तर मंडळी, अशा प्रकारे दत्त जयंतीनिमित्त देखील तुम्ही गुरुचरित्राचे पारायण कसे करावे, कुठल्या दिवशी कुठला अध्याय वाचावा आणि संपूर्ण अध्याय कसे पूर्ण करावेत याविषयी संपूर्ण माहिती आपण आज बघितली आहे. त्यामुळे तुम्हाला नक्कीच ही दत्त जयंती तुम्ही साजरी करावी आणि तुमच्या इच्छा पूर्ण करून घ्यावे. दत्त महाराजांचा, स्वामी महाराजांचा आशीर्वाद तुम्ही मिळवावा, त्यांची कृपा तुम्ही मिळवावी. दत्त महाराजांची सेवा केल्यामुळे तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण नक्की होतील. तर मंडळी, आजची ही सेवा दत्त महाराजांच्या चरणी, स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथे संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.